सुंदरा एक तमासगिरीन हृदयस्पर्शी कथा नक्की पहा. सुंदराने नाचाचा सराव करण्यासाठी पायात घुंगरू बांधायला घेतले. त्यातला एक घुंगरू खळकन निसटून बाजूला वेगळा झाला. तिने त्या घुंगराकडे बघितलं. ती अशीच तर होती, फडातल्या सगळ्यांपासून वेगळी. सुंदरा नाव देखील अक्कानेच ठेवलं होतं. तमाशातल्या हरकाम्या गणप्या हाच फक्त तिला चिव म्हणायचा. तिच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा. त्याच्याकडून सुंदराला कळलं होतं, कुठल्यातरी गावात फड टाकला होता तेव्हा रात्री अक्काच्या तंबूसमोर सुंदराला कोणीतरी टोपलीत ठेवून गेलं होतं. अक्का तमाशा संपवून तंबूत आली तर तिला दाराशी टोपली दिसली होती. तमाशा संपवून अक्का तंबूकडे चालली होती तितक्यात तिला बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तंबूच्या दाराशी तिला एक टोपली दिसली. अक्काला त्या छोट्या टोपलीत एक बाळ रडताना दिसलं. अरे कुणी हाय हा? काय ग अक्का, का ओरडतीस? गणप्या, अरे ही टोपली कुणी आणून टाकली इथं? जेमतेम महिन्याचं बाळ दिसतंय र. कोणाला अवदसा आठवली देव जाणे. कसं नक्षत्रवाणी लेकरू हाय ग अक्का. गणप्या त्या छोट्या बाळाला निहाळत म्हणाला. धर जरा हा बाळाला, मी हे दागिने काढते, टोचतील त्या बाळाला. अक्काने टोपलीतलं बाळ उचलून ते गणप्याच्या हातात धरलं. गणप्याच्या हातात आल्यावर ते बाळ खुदकन हसलं. गणप्याचं मन भरून आलं. अक्काने गणप्याला तंबूत बोलावलं. त्याच्या हातातून तिने ते बाळ घेतलं. गणप्या, पोलिसात तक्रार करायची का रं? हे नसतं लफडं आपल्याला नको. मुलगी दिसतंय. फडातल्या पोरी सांभाळते तेच लई झालं मला. हिची आणखी भर नको. अक्का, राहू दे की ग, मी सांभाळेन तिला. तिच्या जन्मदात्यांना ती जड झाली. तिची आणखी फरफटत नको. चिमणीसारखी नाजूक हाय माझी चिऊ. तिच्या कपाळावर ओठ टेकत गणप्या म्हणाला. अक्का बोलली, बरं, तुझ्या भरोशावर ठेवते हिला. पुढं मागं आपल्याच कामी येईल. पोरीची जात हाय. गणप्याच्या मनात आलं, पुढचं पुढं, आता तरी ती आपल्या सावलीत आहे. गणप्या म्हटल्याप्रमाणे चिऊला खरंच सांभाळत होता. अक्का आणि इतर बायका तमाशात नाचत होत्या तेव्हा रात्रभर तिला मांडीवर घेऊन बसायचा. तिचं खाणं पिणं सगळं काही गणप्या पाहायचा. अक्का तोंडाने फटकळ असली तरी चिऊच सगळं मायेने करत होती. चिऊला दहा वर्षे पूर्ण झाली आणि अक्का एका दिवस गणप्याला म्हणाली, पोरं नक्षत्रवाणी दिसू लागलीय. माझ्या जवानीचा जोर काय अजून दहा वर्ष. माझा फड आता चिऊपुढं चालेल. तिला आताच नाचाचे धडे देते. ते ऐकून गणप्याला धस्त झालं. हे कधीतरी होणार याची जाणीव त्याला होती आणि ती वेळ आली होती. अक्का, मी काय म्हणतो, जरा थांब की. लहान नाजूक साजूक हाय ती अजून. तू गप र, मला नको शिकवू. एवढी देखणी पोरं घेऊन गावोगावी फिरू का? तिला तयार करायलाच हवं. तिच्या नशिबाचं हेच होतं म्हणून तर पोरं माझ्या दारात येऊन पडली. आजपासून तिचं नाव सुंदरा. आपल्या सौंदर्याने आणि नाचण्याने लोकांनाही येडं लावल, बघच तू. अक्कासमोर गणप्याचे काही चालले नाही. दुसऱ्या दिवसापासून त्याची चिऊ नाचण्याचा सराव करू लागली.
चिवला नाच शिकायला मिळतोय यातच मजा वाटत होती. त्यातलं गांभीर्य काही कळत नव्हतं. सुरुवातीला नाचून सुंदराचे पाय दुखायचे, पण गणप्या रात्री झोपताना तिच्या पायाला तेल चोळत असे. गणप्या दादा, किती मजा येते नाच करायला. मी कशी नाचते. अक्कासारखी मी पण लोकांसमोर नाचणार, मग ते पैसे फेकतील. तिचे शब्द ऐकून गणप्याच्या काळजात कळ उठली, पण तो तरी काय करू शकणार होता. तो देखील अनाथ म्हणून अक्काने त्याला जवळ केलं, खाऊ पिऊ घातलं, पोटच्या पोरासारखं वाढवलं. सुंदराला नाचण्यासाठी विरोध करणारा तो होता तरी कोण? त्याच्या स्वतःच्या हिमतीवर तो तिला सांभाळू शकणार नव्हता. गणप्या दादा, अरे सांग ना, मी कशी नाचते? सुंदराने गणप्याला भानावर आणलं. लई फ्याक नाचते बघ, अक्कापेक्षा भारी. गणप्या डोळ्यातलं पाणी थोपवत म्हणाला. सुंदरा वयात आली तसं तिला या व्यवसायाची थोडीफार कल्पना आली. आपण अनाथ आहोत आणि अक्काने आपल्याला स्वीकारलं हे देखील माहीत झालं होतं. तमाशा सुरू असताना अक्काकडे वाईट नजरेनं बघणाऱ्यांचा तिला खूप राग यायचा. ती एकदा अक्काला म्हणाली, अक्का आपण हे काम सोडू, मला नाही आवडत असलं काय. अक्काला लय राग आला न त्या रागातच म्हणाली, तुझं डोसकं जरा शांत ठेवत जा सुंदरा, आपलं आयुष्य असं आहे, हे सगळं सहन करावायचं लागतं, नाहीतर उपासमारीची वेळ यायची. नाही, मला नाही करायचं असलं काम, त्यापरीस मी लोकांची धुवून भांडी करीन, सुंदरा बोलली. अक्का एकदम उठली आणि सुंदराचा चेहरा धरत म्हणाली, काय म्हणालीस? एक लक्षात ठेव, हे तुलाच पुढे न्यायचं आहे. तुझे जादा नखरे खपवून घेणार नाही, त्यासाठीच तुला नाच शिकवलं आहे. अक्काची ती भेदक नजर बघून सुंदरा घाबरली, हतबल झाली. पुढ्यात आलेलं ताट स्वीकारण्यापलीकडे तिच्या हातात काही नव्हतं. सुंदरा तमाशात उतरली आणि अक्काच्या फडाला रातोरात प्रसिद्धी मिळाली. सुंदराचं घ्याळ करणारं सौंदर्य, तिच्या लघवी, तिच्या अदा, तिचा नाच बघून लोक वेड्यासारखे शिट्ट्या मारत असत. एका गावातला तमाशाचा आज शेवटचा दिवस होता. पहाटे सुंदराला जाग आली. नुकतंच उडा उजाडू लागलं होतं. तिच्या रोजच्या सवयीप्रमाणे तिने स्वामींना, नटराजाला आणि त्यापुढे ठेवलेल्या घुंगरूंना नमस्कार केला. तंबूत सगळे शांत झोपले होते. तिने शाल अंगावर घेतली आणि जवळच्या बागेत फेरफटका मारायला निघाली. बागेत पक्ष्यांचा चिवचिवाट, नुकतीच उमललेली फुलं बघून तिला खूप प्रसन्न वाटलं. एका झाडाखालच्या बाकावर ती बसली. सुंदराचा आवाजही गोड होता. नकळत तिच्या गळ्यातून सूर निघू लागले. रामची सकाळची बागेतली फेरी सुरू होती. फिरताना त्याला बाकावर एक मुलगी सुमधुर गाताना त्याला दिसली. रोज बागेत भेटणाऱ्यापैकी ही मुलगी दिसत नाही हे त्याने ओळखले. तो तिच्या जवळ येऊ लागला आणि काही अंतरावर आल्यावर त्याला कळलं की गावात तमाशाचा फड आला आहे, तिथे नाचणारी ही सुंदरा आहे. तो मंत्रमुग्ध होऊन तिचे गाणे ऐकत होता. सुंदराचं रामकडे लक्ष गेलं आणि तिने गाणं थांबवलं. ती सावरून बसली. पुरुष जवळ आला की त्याची नजर तिला नकोशी वाटायची.
का थांबला? तुम्ही अतिशय सुंदर गाता, राम तिच्याकडे बघत म्हणाला. पण मी एक तमासगीर आहे हे माहिती आहे ना तुम्हाला? गावात पोस्टर लागलेत, माझा चेहरा बघितलाच असेल. गाणं माझा छंद आहे आणि नाचणं माझा व्यवसाय. सुंदरा परखडपणे बोलली. तुमचा व्यवसाय कुठलाही असू दे, ती तुमची पोट भरण्याची गरज आहे आणि ती एक कला आहे, तिचाही मान राखायला हवा. परिस्थितीपुढे माणूस हतबल असतो, तसंच तुमचं झालं असावं ही मला खात्री आहे. कारण तुमचा स्वास्तिक चेहरा, तुमच्या आवाजातील कारुण्य, आर्तता सांगते आहे की तुम्ही चंदनासारख्या पवित्र आहात. रामचे ते शब्द ऐकून सुंदराच्या डोळ्यात पाणी आलं. आजपर्यंत कुठलाही पुरुष तिच्याविषयी इतकं आदराने बोलला नव्हता. तिची पारख एका तरी पुरुषाला झाली याचं तिला समाधान वाटलं. आभारी आहे, तुमचे शब्द ऐकून भरून पावले. हा तमासगिरणीला तुम्ही शब्दाने का होईना पण एका पवित्रतेची जागा दिली. मी हे शब्द मनात कोरून ठेवेन. परत कधी कुणा पुरुषांकडून ऐकायला मिळतील ही नाही ठाव नाही. आज रात्री तमाशा बघायला या. सुंदराने हात जोडले आणि झपझप निघून गेली. चालत गेली. तिच्या दूर जाणाऱ्या कोवळ्या निरागस रूपाकडे राम बघत राहिला. सुंदराने नऊवारी चापून चापून नेसलेली, चेहऱ्यावर भडक रंगरंगोटी केली. अंबाड्यावर चार भरघोस गजरे मावळले. तिने स्वतःला आरशात निरखून बघितलं. तिचं हे रूप तिला कधीच आवडलं नाही. सगळं मनाविरुद्ध करावं लागत होतं. सकाळपासून अक्काने डोकं खाऊन तिला बेजार केलं. आजचा तमाशा गाजला पाहिजे सुंदरा. एक बडप्रस्थ तुझा नाव बघायला येणार आहे. त्याची तुझ्यावर मर्जी जडली तर पैकाच पैका मिळेल बघ. मर्जी जडली म्हणजे? अक्का, मी फक्त तमाशाच नाही करून रिझवते, ते देखील तुझ्यावर अवलंबून आहे म्हणून. त्या पलीकडे माझ्याकडून अपेक्षा करायची नाय, सांगून ठेवते. चांगला ठाव आहे मला, तेच ते नको ऐकू. आज थिएटर समद फुल आहे, जीव तोडून नाच. अक्का फनफन करत तंबूच्या बाहेर गेली. आजवर सुंदरा फक्त कला आणि पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून नाचत होती. पण आता अक्का जे काही बोलली त्याने तिचा जीव घाबरला होता. एका क्षणी तिला वाटलं सगळं सोडून पळून जावं, उपाशी मरावं, पण त्या जमीनदारासमोर नाचणं नको. पण हे सगळं मनातच राहिलं. सुंदरा तमाशासाठी तयार होऊन बसली होती. इतक्यात अक्का जमीनदाराला घेऊन तिच्या तंबूत आली. सुंदरा उठली आणि तिने चमकून बघितलं. जमीनदाराच्या मागे तो काल तिला बागेत भेटलेला देखणा सज्जन मुलगा होता. जमीनदाराबरोबर हा मुलगा म्हणजे हा देखील त्याच जातीकुळीचा असणार. काल बागेत तर अगदी सज्जन असल्याचं आव्हानत होता. तिने रागाने दोघांकडे बघितलं. तमाशातली बाई म्हणजे यांना खाजगी मालमत्ता वाटली का? ती तंबूतून बाहेर पडायला लागली. सुंदरा थांब, तुझ्याशी बोलायला जमीनदार साहेब आले आहेत आणि तू कुठं निघाली? काय वेगळं बोलणार हे माझ्याशी अक्का? माझ्या रूपाची आणि माझ्या नाण्याची तारीफच करणार ना? माझ्याविषयी तू दुसरं बोलण्यासारखं आहे तरी काय? तुम्ही लय रागावता बघा, पण त्यामुळं तुमचं सौंदर्य आणखीनच लाजवाबं दिसतंय. जमीनदार मिशीला पीळ देत म्हणाला. सुंदराने जमीनदाराकडे तिरस्काराने बघितलं. आणि हे कोण तुमच्याबरोबर तुमची हाजी हाजी करणारे?
काल बागेत तर लई सुरळ सुतासारखे वाटत होते. सुंदराने त्या तरुणाकडे रागाने बघत विचारलं, काय सांगताय, तुमची भेट झाली आहे? काय रं राम्या, मला काही बोलला नाहीस तू? छान छान, आता तुमची ओळख करून देतो. हा माझा पुतण्या. याच्या लहानपणीच याचा बाप मेला. तवापासून याला आम्हीच पोसतोय. आमचं रक्त असून जरा बुजरा आहे, पण होईल तयार, शिकेल हळूहळू. अहो आता कुठे पंचवीसावं लागलं त्याला, कोवळं पोर आहे तो. आदरांना कापसासारखी आहे. मंद सुगंध देणारा अत्तराच्या फायाचा मादक सुगंध अजून त्याने घेतला नाही. जमीनदार कुस्तीत हसत म्हणाला. रामला ते ऐकून संकोचल्यासारखं झालं. काका, मी बाहेर थांबतो. तो झटक्यात तंबूच्या बाहेर आला. काकाची गलिच्छ भाषा त्याला नकोशी वाटली. सुंदरा त्याला पहिल्या भेटीतच खूप आवडली होती. तिचं निरागस कोमल रूप बघून तो भावळला. त्याच्या मनात आलं, काल तिने मला स्पष्ट सांगितलं मी तमाशात नाचते. तिचा तो खरेपणा खूप आवडला, पण मन कौल देत होतं. सुंदरा फक्त कलेसाठी नाचते, ती पवित्र आहे. सुंदराचा देखील नाईलाजच तर होता. अक्काच्या तालावर ना नाचण्यापलीकडे तिच्याकडे दुसरा मार्ग नव्हता. ती देखील माझ्यासारखीच आश्रित. इथून निघून जावं का? सुंदराला असं नाचताना मी बघू शकणार नाही. काय रं राम्या, कसला एवढा विचार करतोय? चल, तमाशाची येळ झाली. आपल्यासाठी पहिल्या रांगेत खास जागा आहे. जमीनदार रामच्या पाठीवर थाप मारत म्हणाला. काका पुढे. राम मुगू गिळून गप्प बसायचा. तो नाईलाजाने काकाबरोबर चालू लागला. आज रोजच्या सारखा सुंदरच्या नाचात प्राण नव्हता. तिची नजर वारंवार रामकडे जात होती. एरवी बेफाम नाचणारी सुंदरा आज संकोचल्यासारखी नाचत होती. लावणीचा जोश कुठेही दिसत नव्हता. रामकडे नजर गेली की तिची शरमेने मान खाली जायची. एका अनामिक भीतीने शरीर थरथरत होतं. काय होतं तिचं आणि रामचं नातं? तिने नाच संपवला आणि तंबूत परत आली. डोकं ठणकायला लागलं होतं. ती पलंगावर जरा आडवी झाली आणि इतक्यात पडदा सारून जमीनदार आत आला. त्याला बघून सुंदरा घाबरली. तिथून पळून जायचा प्रयत्न करू लागली. इतक्यात जमीनदाराने तिला हात धरला. थांबा की, कसली एवढी घाई झाली तुम्हासनी? जरा डोळे भरून तुमचं रूप बघू तरी द्या. जमीनदाराने तिच्या हातावरची पकड घट्ट केली. सुंदरा कळवळून किंचाळली. अक्का! सुंदराचा आवाज ऐकून अक्का धावत तंबूकडे आली. तिने जमीनदाराला बघितलं. अक्काने आवेशाने पायातली चप्पल काढली आणि जमीनदारावर उगारत म्हणाली, आधी इथून बाहेर व्हा, नाहीतर माझ्या इतके वाईट कोणी नाही. पोरीच्या अंगाला हात जरी लावला तर जीव घेईल तुमचा. अक्काचा आणि सुंदराचं ओरडणं ऐकून गणप्या तमाशातली माणसं आणि राम तंबूजवळ आले. अक्का म्हणत सुंदराने अक्काला मिठी मारली. उगी नको रडू, आज या अक्काचा शब्द आहे तुला. काहीही झालं तरी तुझं कौमार्य मी भंगू देणार नाही. आपलं आयुष्य असंच असतं ग. संसाराची फक्त स्वप्न बघायची. आपली जागा कानावर ठेवल्या उत्तराच्या फायासारखी, पण ही अक्का आहे तुझ्या पाठीशी. तू कलेची उपासना कर. ही अक्का असताना तुझ्या केसही कोणी वाकडा करू शकणार नाही. जमीनदार साहेब, आम्हाला काही इज्जत नसते.
पण तुमची इज्जत घालवायची नसेल तर निमूटपणे इथून बाहेर व्हा. सुंदरा हुडके देत अक्काला बिलगली. अक्काचं हे रौद्ररूप आणि प्रेमळ रूप एकाच वेळी तिने बघितले. गावच्या जमीनदाराला धमकी देतेस होय? फुटक्या कवडीची बाई तू. माझ्याशी दुश्मनी महागात पडेल. जमीनदाराचे डोळे आग ओकत होते. काका, मला तुझी लाज वाटते. अरे सुंदरा माझ्या वयाची, तुझ्या पोरीसारखी आणि तिच्याकडे तू वंगाळ नजरेने बघतोस. मला वाटलं तू एक कला बघण्यासाठी तमाशाला आला आहेस. तुझं हे नीच कृत्य बघून माझी मान खाली गेली. सुंदराकडे वाईट नजरेने बघायची हिंमत करू नको. अक्का, तुमची हरकत नसेल तर मी सुंदराशी लग्न करायला तयार आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल फक्त आदर आहे. एका स्त्रीची अवहेलना पुरुष करतो तसंच तिचा मानही राखू शकतो, हे मी तिच्या गळ्यात डोरलं घालून सिद्ध करून दाखवेन. ए राम्या, माझ्या तुकड्यावर जगणारा तू या दीडदमडीच्या बायकांसाठी तू मला शिकवतोय? तुला मी माझ्या इस्टेटीतून बेदखल करतो. यापुढे माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही. तिरीमिरीने जमीनदार तंबूच्या बाहेर पडला. अक्का ते सगळं बघून घाबरली. रामजी, तुम्ही आपल्या घरी जावा. आम्हाला या असल्या तमाशाची पण सवय असते. तुमचं अख्खं आयुष्य आमच्यामुळे बरबाद करू नका. अक्का रडत म्हणाली. नाही अक्का, माझा निर्णय झाला आहे. राम ठामपणे म्हणाला. रामजी, तुमचे उपकार कसे मानू? अहो, आम्हाला चिखलातल्या कमळावानी समदे समजतात, आमचा वापर करून घेतात. पण तुम्ही उत्तरदानीतला कापूस होऊन आलात. सुंदराच्या हातावर हळूवार तो सुगंध पसरवून तिचा हात मागलताय. तुमची आजन्म ऋणी राहीन. मला जे संसार सुख मिळालं नाही ते माझ्या या पोरीला तुम्ही देताय. अक्का रडत रामचे पाय धरू लागली. अक्का, हे काय करताय? आधी डोळे पुसा. आजपासून सुंदरा माझी. अक्का, फक्त एकच विनंती आहे, मला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी थोडा अवधी द्या. काका मला आता घरात घेणार नाही. सुंदराची जबाबदारी घेण्यासाठी, तिला आधार देण्यासाठी मला आता काहीतरी मार्ग शोधवायचा लागेल. काकाच्या बाबतीत माझ्या कानावर कुणकुण आलीच होती, पण माझ्यावर माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत. माझं पाऊल कधीही वाकडं पडलं नाही आणि पडणार नाही. माझ्या मित्रांबरोबर नुकताच मी एक व्यवसाय सुरू केला आहे. थोडी पुंजी साठवली की मी स्वतः येऊन सुंदराला लग्न करून घेऊन जाईल. अक्का, माझ्यावर विश्वास ठेवा. राम भावूक होऊन म्हणाला. सुंदरा हे सगळं बघून स्वतःला लय नशीबवान समजत होती. गणप्याला पण लय भरून आलं. अहो जवाई बापू, तुम्ही याल त्याआधी निरोप धाडा. बँडबाजासकट आम्ही समदे तयार राहतो आमच्या चिऊला विदा करायला. गणप्या डोळे पुसत म्हणाला. अक्काने सुंदरा आणि रामला जवळ घेतलं. तिची सुंदरा आता सौभाग्यवती होणार होती. तिच्यासाठी यापेक्षा दुसरा आनंद कुठला होता? फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.